नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे छोले मसाला अगदी साध्या पद्धतीने. सर्वप्रथम छोले छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून पाणी घालून कुकरला लावून द्यायचं. तोपर्यंत आपण आपला मसाला काढून घेऊया. एक टॅमॅटो, एक कांदा, एक हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, थोडं जिरं आणि लसूण. बघ अगा अगदी साधा मसाला आहे आणि एवढ्याच मसाल्याने भाजीलासुद्धा अप्रतिम चव लागते. तुम्ही एकदा अशा प्रकारे भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही मला कमेंटच करत नाही, मला कळणार कसं तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का नाही त्या. बघा, अशा प्रकारे आपण कांदा टोमॅटो जे आपण मसाला काढला होता तो अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचा आणि कांदा टोमॅटो याचा पूर्ण कच्चापणा निघून जाईपर्यंत असा फ्राय करून घ्यायचा. आणि पूर्ण मसाला भाजल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं घरगुती मसाला घालायचा, थोडी धनाभुकटी घालायची आणि इथे हळद टाकून घ्यायची. परत पूर्ण मसाला मिश्रण करून घ्यायचा, असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा. आणि थोडं पाणी ओतून परत त्याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं. अगदी कोणताही मसाला न घालता एवढी छान लागते ना ही भाजी. तोपर्यंत आपले छोलेसुद्धा इथे छान असे शिजलेले आहेत. एका वाफेवरच छोले शिजून जातात. जर आपल्याला रात्री बनवायचे असेल तर आपण सकाळी भिजायला टाकायचे, छान फुगून येतात आणि शिजायला मग ते सोपे जातात. अशा प्रकारे छान शिजवून घ्यायचे आणि थोडं चमच्याने मॅश करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला मसालासुद्धा इथं छान रेडी झालेला आहे. इथे थोडं पाणी टाकून घ्यायचं, थोडं मिक्स करून घ्यायचं. माझ्या रेसिपी खरंच तुम्हाला आवडत असतील ना, नक्की मला एक कमेंट करा, लाईक करा, कारण मला कळणारच नाही ना तुम्ही जोपर्यंत आपला संवाद वाढणार नाही किंवा तुम्ही मला कमेंट करणार नाही तोपर्यंत मला कळणारच नाही तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का नाही. बघा, अशा प्रकारे इथे आपण छोले आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेतले. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आणि हो, आपल्याला जर किती घट्ट आणि किती पातळ हवी त्यानुसार आपण इथे पाणी सोडून द्यायचं भाजीमध्ये.
आपल्या आवडीनुसार. ही भाजी थोडी पातळ छान लागते, जास्त घट्ट नकोच. बघा अशा प्रकारे आपले छोल्याची भाजी तयार होते. तोपर्यंत आपल्या चपात्यासुद्धा इकडे तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. अशा प्रकारे आपलं ताट रेडी.